निमशिरगाव दानोळी परिसरात बिबट्याचं दर्शन. निमशिरगाव ते दानोळी रस्त्यावर असणाऱ्या लेंडीकेरी टेकाजवळ निमशिरगावमधील युवकांना बिबट्या दिसल्याची घटना घडली. निमशिरगावमधील गिरीश विजय पाटील व अजित सुकुमार पाटील दोघे कामानिमित्त रात्री 8 वाजता दानोळी इथं चारचाकी वाहनातून जात असताना अचानक लेंडीकेरी टेकाजवळ बिबट्या दिसला. अचानक बिबट्या समोर आल्यामुळे दोघांनाही काही क्षण भीतीचा सामना करावा लागला. यांच्या वाहनामागून नांदणी हायस्कूलचे सचिन परीट सर येत होते. त्यांना देखील बिबट्याचं दर्शन झालं. त्यानंतर लगेचच वन विभागाशी संपर्क साधून त्यांनी सूचना दिली. सूचनांचं गांभीर्य लक्षात घेऊन वन विभाग कोल्हापूर वनपरिक्षेत्र करवीर अंतर्गत नियतक्षेत्र तमदलगेचे वनरक्षक अरुण खामकर यांनी घटनास्थळी भेट देऊन जागेची पाहणी केली. निमशिरगाव व दानोळी परिसरात डोंगराचं प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे बिबट्याचं वास्तव्य भागात असू शकतं असं वनरक्षकांनी सांगितलं. संबंधित गावातील लोकांनी जागरूक व सतर्क राहण्याचं आवाहन केलं. गेल्या काही दिवसात बिबट्या निमशिरगाव, दानोळी, कुंभोज परिसरात आल्याची बातमी होती. लेंडकेरी टेक हे निर्जन वस्तीचं आहे. त्याचबरोबर तिथं पाण्याचा देखील तलाव आहे. इथं वन्य प्राणी पाण्याच्या शोधात येत असतात आणि लपण्यासाठी तुकाई डोंगर आहे. त्यामुळे सभोवतालच्या शेतकऱ्यांनी सावधानता बाळगावी असं वन विभागाकडून सांगण्यात आलं.